म्हणजे अमोल मिटकरी म्हणजे तेरे नाम झाल्यावर दिसतोय त्याच. मिटकरी थळकरी कोण येतो ते तसल्याने बोलू नाही. जो कोणी मिटकरींना बोलायला लावतोय त्यांनी बोलावं, त्याला उत्तर मी फार चांगलं देईन. राष्ट्रवादीतली बडी मुन्नी आहे, त्या बड्या मुन्नीला म्हणावं तू इथं ये. कुठं मिटकरी, सूरज चव्हाण हे बारकाले बारकाले पोरांना कायला बोलायला लावतो? मला माहिती, मुन्नीला बी माहिती मी कोणावर बोलतोय ते. आणि त्या मुन्नीने पुढं यावं.
लोकांना, प्रेक्षकांना कळू ना कोण मुन्नी आहे नेमकी.
मुन्नी पुढं आल्यावर त्याची सुन्नी करतो मी. मिटकरी हे पहिली दुसरीच्या शाळेत शिकणारा विद्यार्थी आहे. त्याने उठून मी त्याला एक दोन वेळा समज दिलेली आहे की माझ्यावरती बोलू नका. ते जे आरोप करतायत आणि अमकं होईन तमकं होईन, तर मी स्वतः चड्डीत असल्यापासून, चड्डीत कुठपर्यंत असतं माणूस, इयत्ता चौथी पाचवीपर्यंत, चड्डीत असल्यापासून आत्तापर्यंत जे काही तुम्ही आरोप करतायत ते सगळ्या आरोपात काही तथ्य राहिलेलं नाही, काय नाही. त्याच्या तीन तीन वेळा चौकशा झालेल्या आहेत. मला क्लीन चिटसुद्धा मिळालेली आहे. तर चड्डीत असल्यापासून आत्तापर्यंत सगळ्या आरोपाची चौकशी करा, त्याच्यामध्ये कुठेही काही सापडणार नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की माझी विनंती आहे सगळ्यांना, यांना हे जी पद्धत चालली त्यांची, संतोष देशमुखच्या खून प्रकरणावरून लक्ष विचलित करण्याचा हा प्रकार आहे. अरे बाबा मिटकरी, तुम्ही किंवा तुमचा पक्ष म्हणजे हे खून करणाऱ्यांना पाठिंबा देतोय का? खून करणाऱ्याच्या पाठिंबा,
कारण ज्या प्रकारे म्हटले वाल्मिक कराडला अटक होण्याच्या आधी 2 दिवस संपर्कामध्ये होता, तुमचं सुद्धा चौकशी झाली पाहिजे, तुमचं CDR काढला गेला पाहिजे.
अहो माझा बी CDR काढा ना, माझा CDR काढला 100% काढला पाहिजे, माझा आणि वाल्मिक अण्णाचा. वाल्मिक अण्णा कराड यांना मी कशासाठी फोन केला हे निघाल ना. मी सांगितलं का संतोष देशमुख को मर्डर करो? हा काय बोलता आणि काय नाही, ते कोण आहे मिटकरी? अरे बाबा ही पद्धत नाही असं बोलण्याची. माझा सह आरोपी का काय म्हणला वाटतं तो? तर माझं म्हणणं आहे वाल्मिक कराडला मी कोणत्या कामासाठी फोन केलाय ते पोलिसांनी जाहीर करावं, त्याच्यात काय एवढं विशेष. पण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही खुन्यांना पाठिंबा देते का एवढीच माझं म्हणणं आहे. आणि
तुम्ही अजित पवारांना भेटले त्यावेळेस हा प्रश्न केला होता,
अजित पवारांना मी तेच सांगितलं ना, हे जे लोक आहेत असे वागणारे तुमचे, यांना जवळ ठेवू नका, ह्याच्यासाठीच भेटलो मी त्यांना.
अनेक आरोप दुसरे पण केलेले आहेत का पाथर्डमध्ये दरोडा पडला, दरोड्याच्या वेळेस सुद्धा जे दरोडेखोर होते ते थेट तुमच्याशी असा हे कनेक्ट केलं जातं ते.
अहो त्या ह्याला म्हणजे अमोल मिटकरी म्हणजे तेरे नाम झाल्यावर दिसतोय त्याचं, तेरे नाम पाहिला ना तसा झाल्यावर दिसतो तो. कोणत्या प्रकरण काय कशाचं काय त्याचं ताळमेळ आहे का त्याला?
बरं का, हे असले कोणी हे मिटकरी थळकरी कोण येतो ते तसल्याने बोलू नाही.
काय तुमची भूमिका काय आता?
कशाची भूमिका? माझी खुली भूमिका आहे. संतोष देशमुखच्या जे कोणी मारेकरी आहे यांना फाशीला घालवायचं म्हणजे घालवायचं, आणि त्याच्यात कोणी आडवं आलं तर त्यांना बी फाशीला द्यायचं.
कोण आडवायचं तुम्हाला वाटतंय?
येतील ना. हे कोणतं, हे तुमचं जे नाटक चाललंय हे कोणाचं नाटक आहे? हे फक्त संतोष देश. माझं म्हणणं एकच आहे, माझ्यावरती तुम्ही जे आरोप करताय ना, CBI, FBI, अजून कोणती वरिष्ठ DNA काय आहे, NIA कडून चौकशी लावा माझी. पहिले तर 3 झाले, त्यात काही सापडलं नाही. आता NIA कडनं बी चौकशी लावा माझ्याकडनं. पण राष्ट्रवादी काँग्रेसवाल्यांवर माणसं मारणाऱ्यांच्या बाजूने उभं राहू नका, मेलेल्या माणसाच्या बाजूने उभा राहा.
महायुतीचं सरकार असताना तुमच्यावर थेट अशा प्रकारचे आरोप करतात राष्ट्रवादी, काय याचा अर्थ घ्यायचा?
राष्ट्रवादी पक्ष मी म्हणत नाही. कोण हे मिटकरी स्वतः बोलत नाहीये, मिटकरीला कोणीतरी बोलायला लावतंय. आणि माझं म्हणणं आहे, जो कोणी मिटकरींना बोलायला लावतोय त्यांनी बोलावं, त्याला उत्तर मी फार चांगलं देईन.
कोण बोलायला होतंय?
एक आहे मुन्नी.
कोण आहे नाव सांगाल?
मुन्नी आहे राष्ट्रवादीतली.
तुम्ही कोड्यात का असं बोलता? म्हणजे आका असेल
राष्ट्रवादीतली एक मुन्नी आहे.
काय, म्हणजे कोण वरिष्ठ आहे, कोण आहे?
राष्ट्रवादीतली वरिष्ठ मुन्नी एक, राष्ट्रवादीतली एक वरिष्ठ मुन्नी. अरे जा रे, तो काय आहे तुझं आणि इकडं
कोण म्हणजे कोण मुन्नी कोण आहे?
राष्ट्रवादीतली बडी मुन्नी आहे. त्या बड्या मुन्नीला म्हणा तू इथं ये. कुठं मिटकरी, सूरज चव्हाण हे बारकाले बारकाले पोरांना कायला बोलायला लावतो? मला माहिती, मुन्नीला बी माहिती मी कोणावर बोलतोय ते. आणि त्या मुन्नीने पुढं यावं.
लोकांना, प्रेक्षकांना कळू ना कोण मुन्नी आहे नेमकी.
मुन्नी पुढं आल्यावर त्याची सुन्नी करतो मी. चल.